शबास. आणि इकडं सतपाल सोनटक्के विजय झाला. शिवनेरी तलीम आकलून स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय.
पंच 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 फिरते का प्लीज.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य अविनाशजी गोडांबे पैलवान अविनाशजी गोडांबे मनपूर्वक हार्दिक स्वागत. भरतजी गोडांबे, अथर्वजी गोडांबे यांचे सहर्ष स्वागत.
संजय दाभाडे सर. आणि कुस्तीला प्रारंभ. निशांत कुमार हरियाणा एक पटाला लागला. तिकडा जयदीप पटेल. एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू झाली आणि मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न जयदीपचा सुरुवातीला आक्रमक होतोय. टाळ्या करा जयदीप साठी. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. पुन्हा एकदा एकेरी पटाला लागला.
हो,
ज्या निशांत कुमारनं महाराष्ट्रातली अनेक वादळं थोपवली त्या निशांत कुमारला जयदीप पाटील थोपवणार का? का पुन्हा एकदा निशांत कुमार आपली विजय घोडदौड कायम ठेवणार? या कुस्तीचा निकाल काही वेळामध्ये लागणार. टाळ्या करा जरा दोघांसाठी. कडोला बसलेले जपून बसा. अंगाव पडलं तर चपाती होईल. शंभर एकशे दहा दहा किलो वजन आहे, दोन अडीच क्विंटल बोज आहे. आणि पंच म्हणून आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले. एक नंबरचे पहलवान माऊली कोकाटे, सिकंदर शेख पहिला पुकार. कैलासवासी धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या स्मरणार्थ युवा नेते मुळशीचे मधुर शेठ दाभाडे आणि पैलवान अमित भाऊ पिंगळे यांच्या वतीनं अकरा लाख रुपये व चांदीची गदा. पैलवान तयारी करून चला आखाड्यावरती या. शबास निशांत, शबास जयदीप. अरे बाप रे बाप, बाहेरची लावली. टाळ्या करा की हो जरा. निशांत कुमार लाडेपोर एक उमदा पैलवान. जसं महाबली सतपाल नावाचं वदळ या महाराष्ट्रामध्ये धडकलं, हरी बिराजदार नावाच्या पैलवानानं ते रोखलं, असं हे निशांत कुमार नावाचं वादळ जयदीप पाटील रोखणार का? पापण्या तेवढ्या मिटू नका. एक अटी तटीची लढत चालू आहे. शबास जयदीप, शबास निशांत. इकडं संदीप मोठेनं कब्जा घेतला. संदीप शबास. वैभव माने निघून जाण्याच्या तयारीमध्ये आणि किल्ली तोडून निघाला. शबास. निशांत कुमारने कब्जा घेतलेला आहे जयदीप पटेल वरती.
एक प्रेक्षणीय लढत चालू आहे. पापण्या तेवढ्या मिटू नका, काहीतरी घडतंय. आमले सर थोडं फिरत राहा. सिकंदर शेख माऊली कोकाटे पहिला पुकार. चला आखाड्यावरती या. शबास निशांत, शबास जयदीप. याच साठी केला होता टा. शबास. अरे बाप रे बाप. ओ निशांत कुमार लढेपोर, टाळ्या करा टाळ्या. चांगल्यावरती चांगला विजय. उचलायला कोणी जाऊ नका. हो, कर्नाटकातून निघतात. सिकंदर शेख माऊली कोकाटे आखाड्यावरती चला.